मामा नवरदेवचे मामा दिगंबर महाराज, नवरीचे मामा सुनील आबा गल मे मेरकर. एवढी मोठी पोरगी गोष्ट मामा झोपे गेलता का? किती वय झालं पोरीचं? मामा ओ पोरगी रेटत रेटत नाही मामाला. पोरीचं वय भरपूर झालं बरं का. मामा झोप लागली होती. आले का सगळे? सुरुवात करायची. तुळशीला पाणी कोण घालतंय? चष्मेवाले आई, तुळशीला पाणी घाला. सावधान. शिवतनय वरिष्ठम सर्वकल्याण मूर्ती फरशमलास्तम शोभितम मोदकेन अरुणकुसुमालायालमोदरेंच ममरधनिवासं श्री गणेशां नमामि. वधोर्य शुभं भवतु. सावधान. मंगलाष्टक. शांत राहा परो. देवपा म्हणा. शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेउरं लेण्याद्री गिरितात्मजं सुवरदं विघ्ने हरं ओजरं ग्रामे राजनं संस्थितो गणपती शुभमंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना
वा अविनाश महाराज नका ते वा चुलते पुतणे.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्र वती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम। सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान।
आली लग्न घटी समीपनवरा घेऊनिया वागरा ग्रयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवराण करता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलाण करणे कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल
सावधान सावधान
शुभ मंगल सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत.
राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या,
राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या,
ए धाकली रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या,
घातली रुक्मिणा गेली पंढरीच्या.
कवना.
टाळ मृदंगात हो, टाळ मृदंगात लय हर्षन गाजत, लय हर्षन गाजत. अरे सोन्याचं बाशिंग लग्न देव,
सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवारा,
कधी होती रुक्मिणी उपर
लेवनी पत्रिका दिल्या देश देशोतर.
घेऊन पत्रिका गेल्या देशा देशांतर.
टाळ मृदंगात हो, टाळ मृदंगात हर्षन गाजत, लय हर्षन गाजत. सोन्याचं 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 सोन्या सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं.
सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत.
हो, आता नावाचा कार्यक्रम आहे, कोणी उठू नका, सगळ्यांनी शांत बसा. नाव घेते माझ्या मालकाचं. बाई तुम्ही नाव घेता तुमचे मालका घरी, पण आमचं फाउंडेशन <laughs> कसं चित्तर आहे, चित्तर लय खत्तर. हा कशी नाका दांडी बाई, जण आवताची दांडी. कसं भारी आहे. हम्म कारभारी लग्न करायचं माहित नव्हतं? नाही? कोणी नाही सांगितलं? नाही आबांना नाही सांगितलं, संजय भाऊ नाही सांगितलं, कोणीच नाही सांगितलं, रवी शेटनं कोणीच नाही सांगितलं, माहितीच नव्हतं. अचानक पहिलं लग्न झालेलं आहे, पहिलं झाले का? झालेलं आहे. वा रे माणूस, कसं हसायलंय माणूस, आणि मला फसायलंय माणूस, हे मला फसायलंय. हसलं की फसलंच. पहिले बाईक कुठली आहे, कोण्या गावची आहे? हा पानगाव. इथं आली का? येरमाळ्यापाशी आहे. पण इथं आली का तुमची पहिली बायको? नाही, कुठं आहे? तिकडंच आहे, म्हणजे येतच नाही पुन्हा. बरं बरं जाऊ द्या. तुम्हाला ती पसंत आहे का मी पसंत आहे? मी पसंत आहे तुम्हाला? मी आवडते ना? मी काय दिसते तुला आर्चीच. मी आर्ची म्हणल्यावर तुम्ही कोण?
परश्या.
पारशिया. त्या बाई मिशेवर हात फिरला पारशियानं. मिशा कुठं इथं? सापडा साप. हा कारभारी ऐका, आता मी तुमचं उखाणं घेणार आहे, तुम्ही मला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. खरे खोटं? तुम्ही जर मला मारलं तर मी तुमचा घटस्फोट घेईन, संजूभाऊ नवरा करीन. त्या बाय एका पायर उभं ते माणूस माझ्या दोनदा कानात म्हणलंय, असली बायको मला पाहिजे होती रे.
संजूबाईची बाय बायको आली का पहिले इथं? हा मग सवत कुठे बसली? बाई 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 इकडे बसली बरं का. हा संजू भाऊ, तुम्हाला पोरी किती? पहिल्या बायकोला पोरी नाही तर पोरं किती? तर दोन पोरं, मुलगी नाही. आणि बायका किती? एक. नाही, माणूस जरा खतरनाक म्हणून विचारलं, जरा खतरनाक माणूस आहे. ऐ ऐ कारभारी, मला मारायचं नाही, मी तुम्हाला ऐकायची नाही. ऐका ना, मी सांगन ते ऐकायचं. बस म्हणलं की बसले, उठ म्हणलं की उठले, आणि डबल दिले की सुटले, नाही पाणी आणलं की कुठलेच. खरे खोटं? हा आवडत आहे ना? हा दोन बायका करू नाही, एका पुरुषा दोघी नारी आणि पाप वशे त्याच्या घरी. दोन बायकाची लय हवस गड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला. अरे दोन बायकान फजिती ऐका, तुम्हा सांगते उगा ऐकान, कशाला करतात दोन बायका? एक देती तातीनी एक देती शिळी, दोन्हीच्या मधात गटगट गिळी. एक हांती पळीन एक हांती दांडी, दोन्हीच्या मधात मोडी न मांडी. तुम्हा सांगते उगा ऐका, कशाला करतात दोन बायका? अनेक जणांना दोन बायका आहेत. कोणत्या बायका आहेत? एक लग्नाची बायको धर्मपत्नी आणि एक वासना बायको शेजारी, तिने केली भले भल्याची बेजारी. किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका होत्या. वासना कोणावर गेली नका ते महाराज, कोणावर गेली?
सीतामाई.
सीतामाईवर. वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा काय झाले. इंद्रा पडे भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, भले भल्याशी लावलाय बट्टा. बरी नव्हे थट्टा, भले भल्याशी लावलाय बट्टा.
बरी नाही तट्टा भले भले सिलावलाय भट्टा, बरी नाही तट्टा भले भले सिलावलाय भट्टा, बरी नाही तट्टा भले भले सिलावलाय भट्टा, भले भले सिलावलाय भट्टा, भले सिलावलाय भट्टा.
ओ कारभारी, मी तुमचं नाव घेते, मला एकदा पिल्लू म्हणा ना. पिल्लू
पिल्लू म्हणा. पिल्लू.
असं बारीक नका ना, जरा मोठी म्हणा लांबणीच. हे बघा ना पोरं कशी हसत.
पिल्लू.
ही माझं डुग्ग आहे, डुग्ग. आय माझं डुग्ग आहे. बाई गावात का दुसरे पाहुणे नव्हते का बाई? गुरुवाचं माझ्या हवाली करून दिलं. आता सकाळच्या बारी झोळी मी संगच. आता बघायचं काम नाही. आता उद्यापासून झोळी तुम्ही बंद करायची. झोळी मी आता घेणार, साऱ्या गावात फिरणार, खरे खोटं महाराष्ट्रभर फिरणार, खरे खोटं. आता निघायचंय कुठं? हनीमूनला जायचं का नाही? आपल्याकडे मोठी गाडी आहे, गाडीमध्ये बसायचं, सीटवर नाही बसायचं, डिग्गीत बसायचं, डिग्गीत. हा तुम्हाला चक्कर येईन ना, तुम्ही असं जोकर आहेत ना, तुम्हाला येईन चक्कर. नाव घेऊ का? घ्या म्हणायचं. मी का तुमची एवढी का? मी मोठी. घे घ्या म्हणायचं, हसायचं नाही. हा हसलं की फसलंच. हा घ्या म्हणायचं. नाव घेऊ का? घे. आता काय करा?
अडक्षण सावधान. आता एकनाथ महाराज आहे. एकनाथ महाराज म्हणता येईल संजू भाऊ दिसला, मी नव्हतो का इथं? पंढरनाथ महाराज हो, पंढरनाथ महाराज म्हणते तर हिला मी दिसलो, मी दिसलो नाही का? हा रुसून चालले होते का? होय संजू भाऊ तुमचा कॅन्सल, हेच नवरा करायचा मला, आमचा घटस्फोट होऊ द्या. पंढरनाथ महाराज. हा आता जायचं नाही, गबा सावग नाव घेते, आधी केली बारशी. ऐका नाव, पाच मिनिटं कार्यक्रम पूर्ण. अडक्षण सावधान, नीट हात हात खाली नीट, सावधान. हम्म अरे एका जागा उभं का पोत आहे काय? सोयाबीनचं पोत आहे काय? नुसतं हात पाय गे हलतं नाही. सावधान विश्राम असं असतं काय? काय माझं सिंगल फ्यूज मग. हो विश्राम म्हणलं की पाय फाकीचं, सावधान म्हणलं की जोडायची. सावधान विश्राम असंच का? हेच दोन्ही बी, दोन्ही बी हेच काय? असू द्या, जाऊ द्या, त्यांना सुधारणा काय. काय नाव तुमचं? सुरेश. बाई मग आपल्या पहिल्या नवऱ्याचं नाव तेच होतं. अयो गुरुजी आहे, माझ्या पहिल्या नवऱ्याचं नाव तेच होतं ना मा, सुरेशच होतं ना माय. दररोज माझे दोन लग्न ना माय, आज तीनच ना माय, तीन येतात. आता हे पहिलं लग्न आहे, दुसरं हिवर शिंगा कोणतं गाव ते? हिवर गावांना दुसरं सात ते नऊ, तिसरं देवडीला आहे. हो तीन लग्न येतं. लक्ष्मण पाटलाचं कीर्तन आहे आज. हो रूट जोडून घेतला मुद्दाम, तुमचा कार्यक्रम घेतल्यावर लोक म्हणले महाराज कुठेतरी ॲडजस्टमेंट करा म्हणून. दत्ता ढवळे माझा मित्र आहे, दत्ता ढवळे मंडपवले, एकच नंबर मंडप. हो नानाची ओळख आहे नाना दत्ता ढवळे, हा हिवर गावाना एकच नंबर सिस्टीम जबरदस्त अशी नानासारखीच, स्वभाव असाच. सिस्टीमवाले लोक लय बघितले आम्ही, पण असा स्वभाव इतकी सर्व्हिस देणं कुठं पाहायला भेटत नाही. राग नाही, लोभ नाही, काय नाही, एकदम टकाटक. जसं नानाचं जीवन आहे तसं दत्ताभाऊचं जीवन आहे आमच्या. दत्ताभाऊकडे मी जाणार आहे. हा सात ते नऊ त्यांचा कार्यक्रम आहे आणि तिकडं दहा ते बारा तिकडं कार्यक्रम आहे. असे तीन कार्यक्रम एका रूटला आहे. काल दोन होते, एक करमाडला होता आणि एक तिकडं शिवाजी बाबा तिकडे एक होता. तेवढे करून सकाळी सहा चार वाजता घरी आलोय मी. सकाळी लवकर उठले तुमच्या धाक धाक, काय सांगा तुम्हाला. ड्रायव्हर म्हणला मी येत नाही बुवा, मी झोपलो म्हणलं, मला झोप लागली, तुम्ही तुमचा जा म्हणला. ते आलं नाही, मी स्वतः गाडी आणली. मग चला म्हणलो, लोकांचा प्रेम आहे. अरे माळी चिंचोलीमध्ये एक परिस गाव आहे, परिस. हो लोखंडाचं सोनं करतंय आणि माणसाचं सोनं करतंय गाव आहे. जात पात कुठलं काही नाही, तर सर्व धर्म समभाव. हा एकमतीचा कार्यक्रम आहे. हा मंडप हे माणसं जोडायचा आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आणि हेच आम्हा करणे काम बीज भाडवया नाम. हे लोकांनी काम केलेलं आहे. सगळे लोक मोठे मोठे आणले इथं आणि गावाचं पंढरपूर केलं. मोठ्या मोठ्या कथा काय, आर गुरुजीचं सात दिवस आठ दिवस राहणं इथं सगळे गुरुजी सोपं आहे काय? एक दिवस तारीख भेटत नाही गुरुजीची आम्हाला.
हा, प्रेम आहे प्रेम, संजू भाऊचं यांचं प्रेम आहे. ही प्रेमाची पोच पावतीये म्हणून दरवर्षी मी येतोय. हो, तुम्हाला क- सगळ्याला बरं वाटतंय म्हणून बोलतात तुम्ही. संजू भाऊ यांना मी लई विनंती केली, तीनदा म्हणलं गुरु- भाऊ नगच काय म्हणा नगच, तीन बरे दरवर्षी मी येतो तुमच्या गावाला, नग लोक बोर होते ना. ते म्हणे महाराज कोणी बोर होत नाही म्हणून तर म्हणतोय तुम्हाला या, कोणी बोर नाही ना. हा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हा, तुम्ही येता ना पुन्हा? येता ना? तुमचं काय गतुडं का इथं? काय काय गतुडं आहे तुमचं? होय, मी पुन्हा येतो ना.